नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यात मिळणारी रानभाजी टाकळ्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत. ही रानभाजी ना पावसाळ्यात येते आणि ही ना एकदा तरी ही भाजी नक्की खावी, कारण ही भाजी ना एकदम पौष्टिक असते, चविष्ट असते, त्याच्यामुळे मस्त लागते. तर आज आपण ही भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर हा पहा, हा टाकळा आहे, याला टाकळा म्हणतात. हा टाकळा ना पावसाळ्यात उगवतो. पाऊस सुरू झाला ना की असा उगवतो. तर ह्याची ना भाजी खूप छान लागते, एकदम चविष्ट अशी लागते. तर आता मी हा धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याची ना फक्त पानं काढायची आहेत. पावसाळा सुरू झाला ना की असा टाकळा यायला सुरुवात होतो, सगळीकडेच येतो हा टाकळा. असा बी वगैरे काही टाकायला नाही लागत ह्याचा. तर हे पहा, हे असं फक्त ह्याची पानं काढून घ्यायची आहेत आपल्याला. मी हा धुवून वगैरे घेतलेला आहे. आता मी ह्याची सर्व पानं काढून घेते. हे पहा, याप्रमाणे. तर हा पहा, मी ते सर्व पाला काढून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा पाण्यातून काढून घेतला आणि तो चाळणीमध्ये ठेवलेला आहे, म्हणजे ह्यामधलं सर्व पाणी ना निथळून जाईल. आता एक पाच मिनिट आपण असंच ठेवणार आहोत. आता हा पहा, मी इथे तवा ठेवलेला आहे तापत, कारण आपला हा टाकळा असतो ना, टाकळ्याचा पाला, तो थोडा उग्रट असतो. तर आपल्याला हा एक चार पाच मिनिट मस्त भाजून घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला तव्यावर असा उलटसुलट करायचा आहे, म्हणजे त्यातला ना उर-, उग्रटपणा असतो ना तो निघून जाईल. हे पहा, आता आपला गरम करून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा पाला काढून घेणार आहोत. आता आता हा पहा, मी हा चांगला तव्यामध्ये मस्त परतवून घेतलेला आहे, कारण हा पाला कसा उग्रट असतो, तर थोडा गरम आहे, थोडा आता थंड झाला ना की आपण बारीक असा चिरून घेणार आहोत. आता आपला पाला थंड झालेला आहे, आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे.
आपला आपण टाकळ्याचा पाला काढला तेव्हा किती होता आणि आपण भाजल्यानंतर किती झाला. पालाची भाजी ना नेहमी थोडी शिजवलीत ना की कमीच होते आणि भाजी ना एकदम चविष्ट अशी लागते, एकदम टेस्टी असते. कारण ही कशी पावसाळ्यातच आपण एक दोनदा बनवतो आणि पावसाळ्यातच येते. तर ही पहा, मी आता ही बारीक अशी चिरून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण फोडणीला देऊया भाजी. चला तर आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये राई टाकणार आहोत. त्यानंतर जिरं आणि आता मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. त्यानंतर लसूण एक चार पाच पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत मी. पालेभाजी असेल ना तर कांदा थोडा जास्तच घ्यायचा, म्हणजे भाजीला ना चव चांगली येते. आता आपण कांदा चांगला शिजवून घेणार आहोत. आता एक दोन तीन मिनिट झालेली आहे. आता आपण यामध्ये मिरची टाकणार आहोत. मी इथे दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता. आपल्याला कांदा आणखी शिजवायचा आहे. हा पहा, आता आपला कांदा चांगला परतवून झालेला आहे. आता आपण यामध्ये हळद टाकणार आहोत. आपण ही भाजी ना मिरचीवर करणार आहोत, कांदा मिरचीवर, लाल तिखट वगैरे नाही टाकणार आहोत. आता आपण हळद टाकणार आहोत यामध्ये. त्यानंतर हिंग. पुन्हा एकदा मस्त परतवून घेऊया. एकदा फोडणीमध्ये ना कढीपत्ता टाकलात ना की वास फोडणीला एकदम भारी येतो. खरोखर कढीपत्त्याचा वास ना एकदम मस्त येतो. भाजी व्हायच्या, कुठलीही भाजी व्हायच्या आधीच असं वाटतं की आपली भाजी मस्तच होणार. चला तर मग आता आपण चिरून घेतलेली भाजी टाकणार आहोत.
आपण टाकळा साफ किती केलेला आणि बघा तुम्ही थोडी भाजून घेतल्यावर किती झालं. पालेभाजी शिजल्या ना शिजल्यावर ना थोडी कमीच होते. आता एक दोन मिनिट परतवून घेणार आहोत, त्यानंतर मीठ टाकायचं. आपल्याला मीठ ना पालेभाजीमध्ये आधी नाही टाकायचं, कारण पालेभाजी कशी कमी होते शिजल्यानंतर आणि मग मिठाचं प्रमाण आपल्याकडून जास्त जातं, त्याच्यामुळे नंतर टाकायचं आहे मीठ. आता हे पहा, मस्त परतवून वगैरे घेतलेली आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिक्स करून झाकण ठेवून एक चार पाच मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. वाफेवर शिजवायचे आपल्याला. आपल्याला यामध्ये पाणी वगैरे नाही टाकायचं. गॅस कमी करूया. आता एक झाकण ठेवून चार पाच मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. आता एक चार पाच मिनिट झालेली आहेत, आपण चेक करणार आहोत. ठीक आहे, आपली भाजी इथे मस्त तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहोत. पालेभाजीमध्ये ना कधी ओलं खोबरंच टाकायचं, मस्त लागते भाजी. आता परतवणार आहोत आणि एक दोन मिनिट फक्त ठेवणार आहोत, कारण आता आपण यामध्ये ओलं खोबरं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे दोन मिनिट आपण ठेवणार आहोत. आपली भाजी इथे मस्त तयार झालेली आहे. हे पहा, आता एक दोन तीन मिनिट झालेली आहेत. आपली भाजी इथे मस्त तयार झालेली आहे. टाकळ्याच्या पानांची वास पण मस्त सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
तरी भाजी ना भाकरी, चपाती, भात कशासोबत पण मस्त लागेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.